जेव्हा मी रेमेडियल टीचिंग करते तेव्हा त्या मुलांना असं वाटतं की त्यांना काहीच येत नाही, ते ढ आहेत.
साहजिक आहे, त्यांना असं वाटणारच, कारण का तर त्यांना मार्क मिळत नाहीत आणि नापास झालं तर मग आपण ढ आहे असंच त्यांना वाटत राहतं. पण खरं म्हणजे ते खरं नाही आहे. कारण काय तर आपल्या प्रत्येकामध्ये बुद्धिमत्ता खूप असते, पण आपली बुद्धिमत्ता ही आपल्याला अशी सवय असते की परीक्षेच्या मार्कामध्येच आपली बुद्धी शोधायची. म्हणजे समजा की मार्क कमी मिळाले म्हणजे मी ढ आणि मार्क जास्त मिळाले म्हणजे की मी हुशार. खरं म्हणजे असं नाही आहे. आपल्या मेंदूमधल्या बुद्धिमत्ता अफाट आहेत, अथांग आहेत आणि त्या आपल्या आपण शोधल्या पाहिजेत.
पण आईबाबांना पण असंच वाटतं की आता समजा एका मुलीला पडले 95%, तर आता जास्त टक्के पडलेत त्यामुळे सायन्सला ॲडमिशन घ्यावी असं वाटतं आणि किंवा मग कॉमर्सला गेली तर चांगलं होईल.
हो,
पण जर तिच्याकडे काही आर्टिस्टिक काही असेल तर मग ते कसं बाहेर येईल तिचं?
अगदी बरोबर आहे. हाच मुद्दा आहे. आपल्याला मार्क कितीही पडू देत, आपल्याला कोणती गोष्ट आवडतीये, कोणती गोष्ट जमतीये, इथे जर आपण लक्ष दिलं तर आपली हुशारी, आपल्या मेंदूमध्ये असलेली बुद्धिमत्ता आपल्याला शोधता येते. म्हणून आपल्याकडे काय आहे ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
त्यामुळे जे आपल्याकडे गुण आहेत त्याला कमी लेखता कामा नये.
अगदी बरोबर.